जसा नेला तसा आणून द्या म्हणत शिर्डी पोलीस स्टेशन बाहेर मयत वाघमारे आणि शेख कुटुंबियांचा टाहो. नगर जिल्हा रुग्णालयात मयत झालेल्या चार भिक्षेकरूंपैकी दोघे जण राहता तालुक्यातीलच. सारंगधर वाघमारे पिंपळसचा तर इसार शेख हा शिर्डीतीलच रहिवासी. अहिल्यानगरच्या जिल्हा रुग्णालयात भिक्षेकरू म्हणून मयत झालेले चारपैकी दोघे जण राहता तालुक्यातील असल्याचं स्पष्ट झालंय. पिंपळस येथील सारंगधर वाघमारे आणि शिर्डीतील इसार शेख अशी यांची ओळख असून 4 एप्रिलच्या कारवाईत त्यांची धरपकड करण्यात आली होती. राहता न्यायालयाच्या आदेशाने 50 भिक्षेकरूंबरोबरच यांना देखील विसापूर येथील शासकीय भिक्षेकरी स्वीकार केंद्रात पाठवण्यात आलं होतं. दरम्यानच्या काळात त्यांची प्रकृती खालावल्यानं त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. उपचारादरम्यान ज्या 4 जणांचा मृत्यू झाला त्यात सारंगधर वाघमारे आणि इसार शेख यांचाही समावेश आहे. काल रात्री त्यांच्या नातेवाईकांनी या दोघांच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करत मयत वाघमारे आणि शेख यांचा मृतदेह रुग्णवाहिकेतून थेट शिर्डी पोलीस ठाण्यात आणून ठिय्या आंदोलन केलंय. आमचा माणूस जसा नेला तसा आणून द्या असा आक्रोश करत जिल्हा रुग्णालयाला दोषी धरत परिसर दणाणून सोडला. मोलमजुरी करणाऱ्यांना कुठलीही शहानिशा न करता भिकारी म्हणून ताब्यात कसे घेता असा आरोपही यावेळी मयताच्या नातेवाईकांनी केलाय.
अरे बिना अन्न पाण्याचं मारलं रे बापाला, काय जीव म्हणला असेल त्याचा, काय जीव म्हणला असेल. आज माझा बापाचा जीव गेलेला आहे. माझ्या बापाचं नाव सारंगधर मधुकर वाघमारे, राहणार पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. ही माझ्या बापाची ओळख. माझा बाप ओरडून ओरडून सांगत होता या लोकांना, मी इथला लोकल माणूस आहे, मला पकडू नका, मला घरी जायचंय, माझ्या बायको पोरं माझी वाट पाहत्या. यांनी ऐकलं नाही, यांनी ऐकलं नाही.
नगरपालिकेच्या लोकांनी धरून नेलेलं आहे.
यांनी कशावरून माझ्या बापाला ठरवलं का तो भिकारी आहे? कशावरून, कशामुळं पकडलं, काय संशय घेतला, माझ्या बापाचा गुन्हा काय होता?
चोर आहे
पकडलं तर पकडलं, यांनी कुठं नेऊन टाकलंय? बांधून ठेवलं होतं माझ्या बापाला, बांधून, अन्न पाणी नाही.
इसापूरला
कोणत्या इसापूरला नेलं तिकडं, बांधून ठेवलं, मारलं, आणलं, अन्न नाही, पाणी नाही, आता बांधून ठेवले, पाय बांधून ठेवले, मरणाचं मारलेलं बापाच्या अंगावर वळ होते, वळ, हात पाय काळे पडेल मा बापाचे.
आणि मारून टाकला, आणि मारून टाकला ना दुकानात. अजून
का केलं यांनी असं, का केलं? मोलमजुरी करून मा बाप आम्हाला पोषित होता.
शेती काम करत होतो
मोलमजुरी, शेती काम करायचा माझा बाप, माझा बाप शेती काम करायचा.
आणि माझ्याकडे होता. मी बहीण शिर्डीची आहे ना,
माझी आत्या राहते इथं शिर्डीत, काही आम्ही नातेवाईकाकडे जायचं नाही का? प्रत्येकाला स्वतंत्र हक्क आहे का नाही? माणूस कुठं पण राहू शकतोय का नाही? येऊ जाऊ शकतोय का नाही? माझ्या बापाचा गुन्हा इतकाच झाला का तो फक्त बस स्टँडच्या परिसरात आढळला यांना. यांनी त्याच्यावरून संशय घेऊन पकडलं, माझ्या बापाला मारून टाकलं तिकडं नेऊन.
तुम्ही धरून नेता पण तुम्ही घरच्या लोकांना कळवा ना.
अहो, 4 दिवसामध्ये यांनी माझ्या बापाला मारून टाकलं.
उन्होंने कभी कुछ काम गलत करेला नहीं है. उन्होंने भिखारी काम करके उनके माँ का पेट पालते थे. आज इन लोग ने भिखारी समझ के उनको उठा के लेके गए. हॉस्पिटल वालों ने हमको कांटेक्ट भी नहीं करे और बोले भी नहीं बीमार है क्या, सीरियस है, कुछ भी कांटेक्ट नहीं करे. हमारे आदमी को मार डाले. हम लोग को उन लोग ने उन्होंने बहुत मारे है, बांध बांध के मारे, पानी के लिए तड़पा तड़पा के मारे, पानी तक पीने के लिए नहीं दिया है उन्होंने. हमको हमारा आदमी जिंदा चाहिए, जैसा लेके गए वैसा जिंदा चाहिए. हमको इंसाफ होना. जिसने उसको लेके गए उसका हमको सामना कराओ.
इसार शेख आणि सारंगधर वाघमारे यांच्यासह 50 वर व्यक्तींना गेल्या आठवड्यात शिर्डीत भिक्षेकरी म्हणून पकडण्यात आले होते. येथे त्यांची वैद्यकीय तपासणी केल्यानंतर राहता न्यायालयात त्यांना हजर केलं. यावेळी सारंगधर वाघमारे यांच्या वतीनं अर्ज दाखल करण्यात आला होता. मात्र ओळखीचे पुरेसे पुरावे सादर न केल्यानं न्यायालयाने भिक्षेकऱ्यांची रवानगी विसापूर येथील शासकीय भिक्षेकरी गृहात केली.
मृत सारंगधर वाघमारे यांना सोडवण्यासाठी अमोल भोसले म्हणून आहे माझ्याकडे आले होते. ते त्याचे मावस भाऊ असून असे त्यांनी मला सांगितले. त्यांच्याकडे त्यावेळेस कुठलेही आधार कार्ड नव्हते. सारंगधरचे सुद्धा कुठलेही कागदपत्र त्यांच्याकडे त्यावेळेस नव्हते. तरी देखील मी त्याची बाजू मांडण्याच्या हेतूने मेहरबान कोर्टासमोर अर्ज दाखल केला होता. परंतु त्यांच्याकडे कुठलेही कागदपत्र पुरावे त्यांनी मेहरबान कोर्टात दिले नसल्याने मेहरबान कोर्टाने त्या दिवशी त्यांचा अर्ज नामंजूर केला होता. पुढे त्यांना विसापूर भिक्षेकरी स्वीकार केंद्र येथे पाठवण्यात आले होते.
बुधवारी शवविच्छेदन झाल्यानंतर मयत वाघमारे आणि शेख यांच्या नातेवाईकांनी पार्थिवासह शिर्डी पोलीस ठाणे गाठले. हे भिक्षेकरी नसताना त्यांना पोलीस, नगर परिषद आणि साई संस्थांनी कसे पकडले असा जाब विचारत काही काळ ठिय्या दिला. विसापूर भिक्षेकरू गृहात त्यांना बांधून ठेवण्यात आले. अन्न पाणीही देण्यात आले नाही, त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला असा आरोप करत त्याला संबंधित यंत्रणेला जबाबदार धरत या प्रकरणी फिर्याद दाखल करा अशी नातेवाईकांची मागणी आहे.
सगळं केलं, हे म्हणते असं झालं आणि तसं झालं, फॉर्म रिजेक्ट झाला. काय झालं रिजेक्ट? अरे तुम्हाला माणसं ओळख देते ना त्या माणसाची, तुम्ही कस काय जीव घेऊ शकते? भाऊ सांगतोय हा माझा भाऊ आहे, तुम्ही तरी माणूस सोडला नाही का? नाही सोडला तुम्ही माणूस का?
आम्हाला न्याय
करायचं होतं पुढच्या गोष्टी तुम्हाला. तो माणूस त्याची काही चुकी नव्हती तरी तुम्ही उचललं. तुम्हाला पुढचं प्रोसेस करायची गरजच काय होती?
मारून टाकायचा अधिकार कुणाला नाही.
माणसाची चुकी काय होती? अरे बांधून ठेवलं, अन्न नाही पाणी नाही, माझ्या बापाला बांधून ठेवलं होतं.
तुम्ही जिवंत माणसाला मारून नाही टाकू शकत, हा अधिकार नाही तुम्हाला.
अरे कस काय जगन तो, कस काय जीव घेतला माझ्या बापाचा? का माझा बाप मला जसा जिवंत नेला तसा मला आणून द्या. माझा बाप जसा उचलला तसा मला आणून द्या. मला न्याय पाहिजे, मला न्याय पाहिजे, मला माझा बाप पाहिजे. आम्ही काय करायचं, कोणाकडे बघायचं, आम्ही काय करायचं? अरे आमचा बाप गेलाय, आमचं दुःख घ्या ना समजून तुम्ही. तुम्हाला पण बाप आहे ना प्रत्येकाला, आहे का नाही? आमच्या बापाचं दुःख आम्ही कोणाला सांगायचं? गुन्हा केलता का? गुन्हेगारी केली होती माझ्या बापाने काही?
आमचा बाप जिवंत नेला, जिवंत आम्हाला परत द्या अशी आर्त भावना वाघमारे यांचा मुलगा, मुली आणि नातेवाईकांनी केली आहे. नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात हंबरडा फोडल्यानं अनेकांचे मन हळहळले. पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने यांनी या संदर्भात पंचनामा आणि शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यानंतर त्यानुसार कारवाई करण्याची फिर्याद दाखल करून कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर मयतांचे नातेवाईक शांत झाले. शिर्डीत आजही अनेक वयोवृद्ध व्यक्ती सर्रास भीक मागताना आढळून येतात. यापुढे शिर्डी प्रशासनाने सबळ पुरावा तयार करूनच कारवाई केल्यास असा प्रसंग ओढवणार नाही, हाच या प्रकरणातून धडा म्हणावा लागेल. ब्युरो रिपोर्ट, SP 24 Taas, Shirdi.
येतो येतो मैदानात सगळे. तुम्हाला गेट नंबर 4 या.